अपमानाचा बदला सात प्रकारे घ्या. एक, शांत आणि आनंदी राहा. तुमचा अपमान करणाऱ्यांसाठी ही मृत्यूपेक्षाही मोठी शिक्षा आहे. दोन, एखादी व्यक्ती तुमचा अपमान का करते? तुम्ही अपमानाच्या आगीत जळत राहावं यासाठी. म्हणून अगदी मनुष्य बना, आनंदी मनुष्य बना. अपमान करणारा तुम्हाला आनंदी पाहून स्वतःच ईर्षेच्या आगीत जळत राहील. तीन, तुमच्या कार्यक्षेत्रात यशस्वी व्हा. तुमचे यशस्वी होणे ही त्याची हार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रातले पक्के खेळाडू बना. आपल्या कामाला आपला जुनून बनवा. चार, तुमचा वेळ आणि आपली ऊर्जा अपमान करणाऱ्याला कधीही देऊ नका. त्यांना इग्नोर करा, टाळा, त्याचा उल्लेखच काही तोंडात नाव सुद्धा घेऊ देऊ नका. एखाद्याला दुर्लक्षित करणे यापेक्षा भयंकर मोठा बदला नाही. पाच, लक्षात ठेवा, नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा. तुमचे चुकीचे नसणे त्याचे मनोबल प्रस प्रतिक्षण तोडेल, तो खेचून जाईल. सहा, कोणी तुमचा अपमान केला तर त्याच्या डोळ्यात रोखून पहा, काहीही बोलू नका. आपल्या मौनालाच आपले हत्यार बनवा. तुमच्या मनात नक्की काय चालू आहे याचं भ्रमात आणि विचारात त्याला गोंधळलेले राहू द्या. सात, अपमान करणाऱ्याविषयी मनात राग, नफरत किंवा दोष देऊ नका, कारण तेच तर त्याला हवे आहे. एक, आणि हो, तुमच्या मौनाला तुमची कमजोरी समजून कोणी तुमचा सतत वारंवार अपमान करू लागला तर मौन सोडा आणि सडेतोड उत्तर द्या. तिथून निघून जा, अन्यथा कोणीही उठसूट तुमचा अपमान करू लागेल. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणीला नक्की शेअर करा.